स्वामी.
स्वधर्माचं पालन म्हणजे असं जनरल सगळ्यांसाठी एक शॉर्ट मध्ये असं एखाद दोन वाक्यात कसं हे अप्लाय करायचं?
नाही, मुख्य स्वधर्माचा संबंध हा माणसाच्या स्वभावाशी आहे. म्हणजे तो जे वृत्ती प्रवृत्ती घेऊन जन्मतो की नाही, तर त्या वृत्ती प्रवृत्तीला धरूनच आपल्याला शेवटी आत्मतत्वाकडे जायचं आहे, त्याच्या विरुद्ध नाही जात आहेत.
हा. हो.
म्हणून जे गुण तुम्हाला प्राप्त आहेत की नाही, प्रत्येकाला लागू आहे.
हा.
म्हणजे आता हे कॉमन सांगतोय मी की जे ह्या गुणाची विशेषता तुम्हाला प्राप्त झाली आहे त्या विशेषतेला चा विनियोग जो आहे तो जगाच्या कल्याणाकरता लावला की तो त्या विशेषत्वाचे जो अहंकार असतो किंवा मी बुद्धिमान आहे, मी शहाणा आहे, मी डॉक्टर आहे, अमुक आहे तमुक आहे, अशा प्रकारची जी प्रौढी मिरवत होतो आणि त्या प्रौढी मिळवल्यामुळे तो जास्त अज्ञानात जातो.
हो.
तर त्याच्यावरचा उपाय काय माहिती, कारण तो शिकलेला आहे ना, मेडिसिन शिकला आहे म्हणून तो डॉक्टरचा व्यवसाय करतो. पण डॉक्टरचा व्यवसाय करताना नकळतपणे तो स्वतःला जो शहाणा समजतो आणि बुद्धिमान समजतो तर तिथे प्रॉब्लेम निर्माण होतो. आणि त्याच्यावरचा उपाय म्हणजे स्वधर्म आहे की त्यांनी त्या गुणविशेषताचा विनियोग हा लोकसेवेकरता जर केला तर त्याचा अहंकार कमी होईल, आणि अहंकारच कमी होणार नाही तर तो आत्मस्वरूपामध्ये जाईल. म्हणजे स्वधर्माचा अर्थ असा आहे की गुणविशेषताचा विनियोग जगत कल्याणाकरता करणे म्हणजे नकळतपणे अहंकाराचा त्याग करणे. आणि निरहंकारी झाला मनुष्य की तो आपोआपच स्वरूपामध्ये जातो. स्वरूपात अडथळाच फक्त अहंकाराचा आहे. आणि अहंकार का निर्माण झाला? आम्ही शहाणे असल्यामुळे, आम्ही विशेष बुद्धिमान आहोत. ही सगळ्यात मोठी अडचण आहे. स्वधर्माने ही अडचण सोडवली आहे. कळालं ना? म्हणून स्वभावगत गुणविशेषताचा विनियोग जेव्हा जगत कल्याणाकरता करतो त्यावेळेस तो स्वधर्माचं अवलंबन करून स्वधर्मापासून स्वरूपाकडे जातो.
हो.
हा त्याचा अर्थ आहे त्याचा. हा, चला, खूप आशीर्वाद आहे. स्वामी कृपा. स्वामी बोला, मिलिंद बोला.
काका, हे जे आत्ताचं जे जे डायलॉग झाला होता प्रश्न उत्तर, म्हणजे त्याच्यात एक असतं की आपल्याला जे जे अस्तित्व आहे ते फक्त म्हणजे आपल्याला इंद्रियांनीच कळतं ना, म्हणजे ज्ञानेंद्रियांनी.
हा, काय काय
तर त्याच्याशिवाय जर काही असेल तर ते आपल्याला म्हणजे कळणारच नाही की त्याच्याशिवाय, म्हणजे याचं आपण म्हणतो की स्पंदन आहे, सूक्ष्म स्पंदन आहे, आम्हाला तर कळतच नाही, पण ते असतील किंवा नसतील ते कोणालाच नाही सांगता येत.
बरोबर आहे. नाही, ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय जे आहेत ना ते प्रकृतीच्या मध्ये असलेल्या ज्या काही घटना आहेत त्याचं अध्ययन करण्याकरता आहेत ते. परंतु प्रकृती ज्या कारणाने उभी आहे ना त्याचं आकलन करायला ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रिय अपुरे आहेत.
हो,
बरोबर आहे. मग आता काय करायचं हा प्रश्न आहे.
तर त्या कारणाशी साधर्म्य असणारी जी गोष्ट आपल्यामध्ये आहे त्याच्याशी एकरूप होणे.
हं.
म्हणजे जेव्हा तुम्ही आत्मस्वरूपाशी एकरूप झाले तर तुम्ही आपोआपच परमात्म्याशी अनुसंधान साधू शकता, तोपर्यंत नाही.
तोपर्यंत नाही. हो.
तुम्ही परमात्म्याला जे शोध घेताना तुम्ही काय करता, कुठल्या तरी देवळात जाता आणि एखादी मूर्ती पाहता आणि त्याला अभिषेक घालता, सगळं करता, पण ती सुद्धा शेवटी ती प्रकृतीशीच तुम्ही खेळ खेळता.
हो.
तुम्ही प्रकृतीच्या अधिष्ठानामध्ये जो परमात्मा आहे ना, त्या परमात्म्यापर्यंत तुम्ही जातच नाही. मग ते तुम्हाला ते तो अभिषेक किंवा ती पूजन करताना, ते अर्चन करताना तुम्ही जर तुमच्या आत्मस्वरूपात जाऊन जर ते काम कराल तर तुम्हाला त्या मूर्तीमध्ये अमूर्त ब्रह्मतत्वाचा तुम्हाला अभ्यास होईल किंवा ते आकलन होईल.
हं.
म्हणजे त्याचा उपाय असा आहे की तुम्ही पहिल्यांदा आत्मस्वरूपात जा आणि आत्मस्वरूपामध्ये गेल्यानंतर तुम्हाला दिसणारं जे ब्रह्मांड आहे त्याच्यामधलं अधिष्ठान रूप ब्रह्मतत्व तुम्हाला आकलन व्हायला लागेल. तुमच्या इंद्रियाच्या पलीकडे तुम्हाला जावं लागेल ना.
आणि ते हो.
इंद्रियाच्या पलीकडे काय आहे? आत्मतत्व आहे. आणि आत्मतत्वाकडे जाण्याचा मार्ग मी आत्ताच यांना तापडिया मॅडमला बोलताना सांगितला की तो स्वधर्मातून स्वरूपाकडे जायचं आहे, आहे की नाही?
हो, ते हो, हो, हो.
तर ह्या मार्ग आहे त्याचा. हा, आशीर्वाद, स्वामी कृपा, स्वामी कृपा. बोला. हा बोल.
काका नमस्कार.
हा नमस्कार, श्रीराम.
श्रीराम हो.
आशीर्वाद, आशीर्वाद आहे. बोला, सगळं ठीक आहे, आनंद आहे महाराज.
छान वाटलं काका आता. हो विषय. काका मला एक विचारायचं होतं की आता जे अस्तित्वाचा प्रश्न आहे की एक पर्टिक्युलर जो विचार केलाय तो जगत कल्याणासाठी नाही केलेला आहे.
हा
फक्त अस्तित्व आहे किंवा नाही किंवा जे आहे म्हणजे जे स्वतः अस्तित्वामुळे आहेत ते अस्तित्वाला डावलत आहेत असं एक दिसून यायलंय.
हा,
त्याचं जरा थोडं अजून संक्षिप्त सांग.
नाही सांगतो सांगतो. हा प्रश्न महत्वाचा आहे की जोपर्यंत तुम्हाला ज्ञान प्राप्त होत नाही ना तोपर्यंत तुम्ही विज्ञानाची प्राप्ती करू शकत नाही.
हम्म.
आणि तुम्ही आता जो विषय मांडला की आपण जगत कल्याणाचा जो काही विषय आहे तो विज्ञानाचा विषय आहे.
बरोबर. हम्म.
जगत कल्याणाकडे तुम्ही केव्हा जाऊ शकाल? जेव्हा तुम्ही स्वतः आपल्या आत्मस्थितीमध्ये असाल तेव्हा. जेव्हा तुम्ही ज्ञानाच्या स्थितीमध्ये असाल त्याच वेळेस तुम्ही त्या विज्ञानाकडे जाऊ शकाल. तुम्ही जर प्रकृतीमध्ये आसक्त असाल ना तर तुम्हाला या म्हणजे पूर्ण जगतामध्ये असलेले जे जीव आहेत, जे खऱ्या अर्थाने ब्रह्मस्वरूप आहेत, त्याचं आकलन होणारच नाही.
बरोबर.
त्यामुळे तुमचा जो भेदाची दृष्टी जर झाली तर तुम्ही त्यांचं भलं करू शकणार नाही, कल्याणाचे भाव तुमचा राहणार नाही किंवा सेवेचा भाव राहणार नाही.
बरोबर. बरोबर.
सेवा केव्हा कराल माणूस? की ज्यावेळेस समर्पण भाव आहे, ज्यावेळेस त्या ठिकाणी परमात्म्याचं दर्शन आहे तिथे सेवा आहे.
तुम्ही जर जीवाची जर तुम्हाला जीव आणि जगताचा भेदात्मक दृष्टीने जर तुम्ही पाहाल तर तिथे सेवा होणारच नाही. तुम्ही आता जे म्हणताय ना की आपण नुसतं ब्रह्मतत्वाचं अध्ययन केलं तर जगत कल्याण कसं काय करायचं, हा जो तुमचा प्रश्न आहे, तर या प्रश्नाचं उत्तर काय ते लक्षात घ्या. उत्तर जे आहे ते जगत कल्याण म्हणजे काय हे तरी कळालं पाहिजे आपल्याला. जगत कल्याण म्हणजे काय, तर जीव जगतामध्ये जगदीश्वराला पाहणं हेच मुळातून जगताच्या कल्याणाचं मूळ रहस्य आहे. आणि जीव जगतामध्ये जगदीश्वराला पाहण्याची दृष्टी
हे ज्ञान आहे.
तुम्हाला ती दृष्टीच मिळणार नाही. म्हणून ज्ञानातून विज्ञानाकडे जायचंय. म्हणून भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायाची सुरुवातच केली आहे भगवंताने की मी तुला आता ज्ञानासहित विज्ञान सांगणार आहे आणि जे कळल्यानंतर तुला कळण्यासारखं काही राहत नाही.
विज्ञान, विज्ञान.
याचा अर्थ समजून घ्या. ज्ञानासहित विज्ञान म्हणजे आत्मज्ञानामध्ये स्वरूपामध्ये तुम्ही स्थित झाल्यानंतर सर्वत्र वासुदेव हा जो भाव आहे तो निर्माण होईल आणि तेच जगत कल्याणाचा भाग आहे. कळालं का? आला लक्षात?
हो का? हो काका. श्री स्वामी.
आशीर्वाद आहे स्वामी. हा, घाटपांडेजी बोला.
Shri Swami Samarth. हो.
श्री घाटपांडे बोला बोला.
Swami Samarth काका.
Swami Samarth, आशीर्वाद आहे खूप. बोला.
खूप मोठं असं लॉजिकचं पुस्तक समोर उघडून मी बसलोय की काय असं मला तुमचं म्हणणं ऐकत असताना वाटायला लागलं.
<laughs>
या सगळ्या म्हणजे अशा बृहद का म्हणलं याला, याचा अंदाज आता यायला लागला एकेका मंत्राच्या विवरणातून.
बरं बरं बरं. हा, बरोबर, खरं आहे.
संतांनी मात्र यासाठी या सगळ्या म्हणजे तत्वज्ञानाला अगदी सोपं करून एका ओळीमध्ये ते कधी म्हणतात, असं म्हणतात की तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, सगुण निर्गुण तुझे एक गोविंदू रे. ब्रह्मतत्व हे जेव्हा व्यक्त किंवा साकार रूपामध्ये येतं तेव्हा ते नसतं असं नाही, पण ते असतं, ते तात्पुरतं असतं आणि नंतर ते पुन्हा अव्यक्तामध्ये जात असतं. आणि हे मानणं हे आपलं ज्ञान आहे. पण बौद्ध मताचा म्हणजे बौद्धांचा जो काही तुम्ही आता बौद्ध मतांबद्दल शून्यवादाबद्दल जो विचार मांडला किंवा तो बौद्ध मताचा माझाही अभ्यास अजून तरी तसा एवढा सखोल झालेला नाही, पण ह्यातून निश्चित कळतंय जे सत्य आहे तेच सत्य आहे आणि जे दिसत नाही ते असत्य आहे असं मानणारा जो एक दोन भाग शून्यवादातून निर्माण झालेले आहेत ते हे साध्यवाद किंवा दुसरे तुम्ही कुठला म्हणलात की सिद्ध जे करतात यांचं हे तर्कनिष्ठ सांगणं हे जास्त पटलं, कारण जे आहे ते नाही आणि जे नाही ते निश्चित आहे हे सांगणं फार अवघड आहे. आणि आत्ताशिक म्हणजे कुठेतरी मोठा सागर आहे तत्वज्ञानाचा, आता कुठेतरी चुळकाभर किंवा नाही किंवा थोडंसं कुठेतरी बोटं बुडवले इथपर्यंतच त्याचा म्हणजे एक आचमन घेतलं एवढंच चाललंय.
<laughs> <laughs>
जरा अजून विचार करायला आणि समग्र विचार करायला थोडासा अवधी लागेल, पण हे समजून घेण्यामधली फार सुंदर अशी प्रक्रिया आता तुम्ही सुरू केलेली आहे.
निश्चित. हो
आणि मला असं वाटतं की हे समुद्राचं मंथन आहे. आपण अश्वा हा सुद्धा समुद्रातून आलेला आहे, म्हणजे पूर्ण जगाचं अस्तित्व त्या त्या ज्या जेवढी काही रत्न बाहेर पडली त्या सगळ्या रत्नाच्या मध्ये सगळ्या पूर्ण विश्वाचं निर्माण किंवा अस्तित्व निर्माण झालेलं आहे.
हो हो.
आणि ह्या प्रत्येक मंथनातून निर्माण झालेल्या गोष्टीमधनं उपनिषदाने त्यातलं सारतत्व काढून आपल्याला दाखवलेलं आहे. आणि ते दुसरं कुठलंही नाही तर ते पुन्हा परब्रह्माचंच स्वरूप आहे.
अगदी अगदी.
मी फक्त वेगवेगळ्या आविष्कारामधनं तुझ्या समोर आले, तू मला जाण, तू मला जाणणं हेच तुझं ज्ञान आहे. भौतिक गोष्टीमध्ये आहे ते विज्ञान आहे, पण त्याच्या पलीकडे माझी स्थिती आहे. आणि हे सांगण्याचा जो प्रयत्न आहे तो या उपनिषदामध्ये आहे असं मला वाटतं. आणि मला खूप आनंद होतोय की तुम्ही ते अतिशय सुंदर पद्धतीने ते आता विस्तृत करून सांगतायत. जास्त आता काही बोलत नाही. Gurudev दत्त.
श्री Gurudev आशीर्वाद आहे, स्वामी कृपा आहे, स्वामी कृपा.
नारायण.
छान बोला. हा बोला, अजून कोण कोण बोलतोय बोला.
Swami Samarth काका.
Swami Samarth. हा बोल शौनक बोल.
हा, आता फार छान समजतंय की नेमकं कसं काय बौद्ध मतवाद्यांचा तर्क हा तिथं नाही अप्लाय होत आणि आपल्या धर्माचं असं का म्हणणं आहे की ब्रह्मतत्वाचं अस्तित्व आहे, ते आता नीट चांगलं समजतंय. म्हणजे त्यांचा तर्क हा कसा चुकीचा आहे याचाच तर्क मुळात समजल्यासारखं वाटतंय.
हा हा
ही लोक इतक्या पूर्वीपासून पण होती का? आणि म्हणजे हाच प्रश्न पडतो.
अगदी अगदी. चार्वाक, चार्वाक त्याचा अजूनही जनक कोण असेल तो चार्वाक.
हा.
तर चार्वाक काय म्हणाले की बाबा ऋणम कृत्वा घृतम पिबेत, म्हणजे ऋण करा आणि तूप जे आहे ते प्या. म्हणजे काय की मौज मजा करा, भोग प्राप्ती करा, परमेश्वर नावाची चीज असे काही नसते. एकदा तुमचा मृत्यू झाला की देहाला अग्नी दिल्यानंतर सगळं भस्मीभूत होतं आणि काही शिल्लक राहत नाही. हे सांगणारे कोण आहेत? चार्वाक. ते चार्वाक जे आहेत ते म्हणजे द्वापरच्या आधीचे आहेत. म्हणजे किती हा म्हणजे तुम्ही जे म्हणता ना की ही चर्चा उपनिषदाची जी आहे ही अनादी काळापासून आहे चालू, पण चार्वाकांनी त्याला सगळ्याचं खंडन केलं आणि चार्वाकाचंच पुढे जे आहे ते बौद्ध मत आहेत.
अच्छा.
ते म्हणजे चार्वाक बौद्ध मताच्या आधी चार्वाक आहेत आणि हे चार्वाकाचा सिद्धांत जो आहे तो पुढे ह्याच्यामुळे म्हणजे कार्ल मार्क्सने मांडलेला आहे. कार्ल मार्क्सने सिद्धांत सुद्धा जे मांडले ना ते चार्वाकाचेच मांडले की याच्यामध्ये की सगळं जे काय मॅटरला महत्व आहे, बाकी दुसऱ्या कशाला, म्हणून त्यांनी मॅटर नाव मटेरिका नावाचा एक ग्रंथ काढला त्यांनी पहिला, आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की सर्व काही ह्या भोगयुक्त वस्तूलाच महत्व आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत या मानसिक आहेत फक्त.
हा.
हे कार्ल मार्क्सने मांडलं आणि कार्ल मार्क्सच्या आधी गौतम बुद्धाने मांडलं. आणि तो गौतम बुद्ध जो आहे तो ह्या हद्दपार कोणी केला तर तो शंकराचार्यांनी केला.
हा.
शंकराचार्यांनी बौद्ध मताला भारतातून हद्दपार केला अक्षरशः. आणि मग तो गौतम बुद्ध या जापानी किंवा थायलंड किंवा इकडच्या सगळ्या लंका ह्या देशामध्ये तो निघून गेला. म्हणजे तुम्ही जर पाहाल की हा जो आहे भारताच्या बाहेर का गेला? कारण तो केवळ तर्कट होता आणि तो मटेरियलिस्टिक होता. खरं म्हणजे गौतम बुद्धाचा जो जन्म आहे ना, तो मुळातूनच जो झाल्यानंतर त्याला जे काही दृश्य दिसले आणि त्याच्यातून त्याला जे एक निराशा निर्माण झाली की मनुष्य हा वृद्ध होतो, त्याचा मृत्यू होतो, मग काय जीवन जगण्यात काय, सगळं नैराश्यवादाने त्याचं जीवन भरलेलं आहे. आणि त्याच्यातून पुढे त्यांनी ते गयाला जाऊन त्या पिंपळाच्या झाडाखाली बसून जे काही त्यांनी हे तपश्चर्या केली, त्यात त्यांनी निष्कर्ष काय काढले त्यांनी, तर शून्यवादाचा निष्कर्ष काढला.
बरोबर. हां.
तर आमच्याकडे शून्यवादाला अजिबात आम्ही म्हणतो अरे तो परमेश्वर प्रत्यक्ष आहे माझ्याकडे, माझ्यामध्ये आहे, बाहेर आहे, सर्वत्र आहे, त्याच्या कृपेने सगळं व्यवस्थित चालू आहे, चालवणारा तो आहे, हा आमचा विश्वास आहे. तर हा विश्वासालाच त्यांनी तडा दिला ना.
बरोबर.
तो म्हणाला की हे काहीच नाहीये, सर्व तर्कप्रधानामध्ये जर पाहिलं ते दिसतं त्याला सत्य माना आणि जे दिसत नाही त्याला तुम्ही सत्य का मानता?
बरोबर.
वरवर पटतं त्याचं म्हणणं जे आहे ना. आणि तीच गोष्ट वेस्टर्न सायंटिस्टमध्ये गेली पूर्ण. आज जर आपण पाश्चिमात्य जी काही विज्ञानाची जी काही विकास झाला त्या विकासामध्ये त्यांनी प्रत्येक ठिकाणी एव्हिडन्स मागितलेला आहे. त्यांनी प्रत्येक ठिकाणी काय म्हटलं की हे सत्य असेल तर आम्हाला तुम्ही त्याचा पुरावा दाखवा. आणि ते पुरावा दाखवण्याच्या निमित्ताने हे जे आहे ना, हे त्यांच्याच चक्रामध्ये फिरत राहिले. गेल्या 500 ते 1000 वर्षामध्ये अंतिम सत्य कोण मला सांगा, आजपर्यंत सायन्सच्या कोणत्या फॅकल्टीने शोधून काढलं?
हां. हं.
त्याने तेच ते मॉडिफाय मॉडिफाय करत करत गेले आणि इंटर फॅकल्टी सायन्स फॅकल्टीज वाढत गेल्या. परंतु याच्यामध्ये कुठेही शुद्ध ज्ञान किंवा शुद्ध आनंद हा निर्माणच केला नाही. किंवा ह्याच्यामध्ये कुठेही मनुष्यत्व, माणूस म्हणजे काय आणि माणसामध्ये मनुष्यत्व, मानवता काय असते आणि त्याचं आधारभूत तत्व काय, हे कुठेही त्याच्यामध्ये मांडता नाही आलं सायन्समध्ये.
बरोबर.
ते सुद्धा मटेरियलच पूर्ण भौतिकवादच आहे पूर्ण. तो भौतिकवादाच्या पलीकडे गेलेच नाहीत. पाश्चिमात्य लोक भौतिकवादाकडे गेले. पाश्चिमात्य देशामध्ये जे धर्मसुद्धा निर्माण झाले हे भौतिकवादीच झाले. अगदी तुम्ही ईसाई धर्माचा जरी विचार केला तर त्याच्यामध्ये सुद्धा ते त्या शरीराला मृत्यूनंतर ते कॅफिनमध्ये ठेवतात. आणि ते कॅफिनमध्ये का ठेवतात किंवा कधीतरी पूर्ण सगळं क्रांती होईल आणि मग त्या देहामध्ये तो आत्मा येऊन बसेल, म्हणून ते त्याची वाट पाहतात की या आत्म्यामध्ये तो, या देहामध्ये तो आत्मा येईल, म्हणून त्याला स्पिरिट म्हटलं त्यांनी.
हां.
आणि स्पिरिटचं SPIRITUALITY केलंय. वास्तविक अध्यात्मशास्त्र म्हणजे SPIRITUALITY नव्हे.
हां, हां.
कळालं ना?
आपण तोच शब्द
आपण तो शब्द आपण खरं म्हणजे इंग्रजी वापरायलाच नाही पाहिजे. माझं स्पष्ट मत आहे की अध्यात्मशास्त्राचा अभ्यास करायचा असेल ना, मग तो कोणीही किती मोठा साधू पुरुष असो, त्याने इंग्लिश बोलायलाच नाही पाहिजे.
बरोबर.
त्याने फक्त संस्कृत बोलायचं.
कारण आपल्याकडच्या कन्सेप्टसाठी तिथे शब्दच नाहीयेत योग्य.
किंवा
त्यांना माहितीच नाहीये ते.
कारण संस्कृती तशी नाही ना. काय असतं, भाषा आणि संस्कृती याचा एकमेकाशी फार संबंध असतो. भाषा कशी निर्माण होते?
हो.
संस्कृतीतून होते ना.
बरोबर.
त्या संस्कृतीलाच जर आपल्या अध्यात्मशास्त्राची मान्यता नसेल तर त्यामुळे शब्दाची निर्मिती कशी होणार?
बरोबर.
म्हणून तिथे आत्मा ह्या शब्दाला सबस्टिट्यूट वर्ड शब्दच नाही कुठलाच, त्याच्या शब्दच नाही त्याला कुठला.
बरोबर.
आणि मग आपण हे सगळं सायन्स त्या इंग्लिश म्हणजे भाषेमध्ये विकसित झालं, कळालं ना?
हां.
पण आमच्याकडे जे काही विज्ञानाची जी प्रगती झाली किंवा विज्ञानाची मुळातून व्याख्या समजली नाही आमच्या लोकांना, जी सायन्सची व्याख्या आणि विज्ञानाची व्याख्या याच्यामध्ये फार मोठं अंतर आहे.
हां. हां, हां.
भगवद्गीतेमध्ये दिलेला ज्ञानविज्ञान योगामध्ये जो विज्ञान शब्द वापरला आहे आणि सायन्स च्या पूर्ण रिसर्च वर्कमध्ये सायन्स हा जो शब्द वापरला आहे त्याची जर दोन्हीची व्याख्या तुम्ही केली तर ते कुठेच मेळ खाणार नाही,
हां.
ती परस्परात जुळणारच नाही ती. पण हे आम्हाला हे समजत नाही ना.
बरोबर.
आम्ही काय करतो की आम्ही एक वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या आम्ही त्याचं अनुकरण करत आलेलो.
हो.
आमची पूर्व परंपरा काय होती, तत्वज्ञान काय होतं याचा आम्ही विचार केला नाही. आलं लक्षात?
आणि हे खरं तर दिसतच होतं थोडंसं कायम की गौतम बुद्धांचं थोडंसं आपल्या विरुद्धच आहे आणि आता ते अगदी पूर्णपणे तुम्ही सांगितल्यावर स्पष्ट झालं. पण मग आता यावर मला एक खूपच मोठा प्रश्न पडलाय की आपण गौतम बुद्धांना तर खरं तर विष्णूचा 9वा अवतार म्हणतो ना आणि तर अच्छा, खोटं आहे.
नाही, खोटं आहे ते म्हणणं, खोटं खोटं आहे. तो सगळा गैरसमज पसरवलेला आहे. तो जैन आणि बुद्ध हे विष्णूचे अवताराचा संबंध नाही,
अच्छा.
पूर्णपणे खोटा आहे. आणि त्याचा तो 10वा अवतार होऊ शकत नाही, 9वा अवतार होऊ शकत
पण मग जर दशावतार आहेत तर मग आता नेक्स्ट येणारा 9वा अवतार असणार आहे का? आणि मग तो केव्हा? आणि मला वाटलं आता पुढचा कल्कीच असेल, पण मग त्याच्या आधी 9वा पेंडिंग आहे असं दिसतंय. मग ते केव्हा कसं म्हणजे?
नाही. नाही, बुद्ध या शब्दाचा अर्थ थोडासा सखोल लक्षात आला पाहिजे. तो गौतम बुद्ध नाही असं मी म्हटलं.
अच्छा.
हा, तो बुद्ध हा शब्द आपल्याकडे फार आधीपासून वापरत गेलेला शब्द, हा काही गौतम बुद्धापासून बुद्ध शब्द आलेला नाहीये.
हां. अच्छा.
हा, बुद्ध प्रबुद्ध हा जे शब्द आहेत ना, हा शब्दप्रयोग खूप आधीपासून झालेला आहे.
हां.
जे दर्शनकार आहेत त्यांना प्रबुद्ध किंवा बुद्धच म्हटलेलं आहे ना.
हां. अच्छा. आणि म्हणजे गौतम बुद्धांनी पिंपळाच्या झाडाखाली नाहीच प्राप्त केलं.
गौतम बुद्ध
तो चुकीच्याच तर्कापर्यंत पोहोचला म्हणजे.
हो, म्हणजे त्याला जे काही म्हणजे त्यांनी प्रयत्न केला आणि त्याला जे काही ज्ञान त्याच्यातून मिळालं तर त्या ज्ञानामध्ये त्यांनी नीतिशास्त्र नक्कीच सांगितलं, त्यात काही शंकाच नाही.
शून्यवाद. हां.
मग खोटं बोलू नका, दारू पिऊ नका, हे काही तत्वज्ञान नाही होऊ शकत. ह्याला नीतिशास्त्र म्हणतो आपण.
हां.
त्याला तत्वज्ञान किंवा त्याला ज्ञान म्हणजे बाबा तुम्हाला रिव्हील झालेलं तत्वज्ञान आहे असं म्हणता येणार नाही.
बरोबर.
समजलं ना, की सत्य बोला, अहिंसा पाळा, हे जे काय ना, आता जैन धर्मामध्ये सुद्धा सत्य अहिंसेचा पुरस्कार आहे. हा तर आपल्या पातंजली योगसूत्रामध्ये पहिलं सूत्र सांगितलंय त्यात, आहे की नाही?
हां.
मग त्या ठिकाणी यम नियम आसन प्राणायाम ज्या अष्टयोग सांगितले, तर त्याच्यामध्ये यमामध्ये ही सत्य आणि अहिंसा हे सांगितलेलंच आहे ना. त्याच्याकरता काही महावीराची वाट पाहिली नाही त्यांनी की तोपर्यंत सत्य आणि अहिंसा सांगायची काही आवश्यकता नव्हती.
बरोबर.
पण या सगळ्यांचा ज्या पद्धतीने आविष्कार झाला आणि त्याच्या पाठीमागे ते वेदाच्या विरुद्ध जाऊन जो आविष्कार झाला तो आजच्या समाजाला कळाला पाहिजे ना, आहे की नाही?
बरोबर. बरोबर.
तो कळालाच नाही तर सगळेच माणसं जे आहेत ते आपल्या मंदिरामध्ये उद्या गौतम बुद्धाची मूर्ती आणून ठेवायला काही हरकत नाही म्हणतील ते.
बरोबर.
नाहीतरी तो नववा अवतार होता तर मग तोही विष्णूचा अवतार म्हणून ठेवायला काय हरकत आहे ना मग, आहे की नाही?
हां.
आजकाल तर म्हणजे ही फॅशनही झाली आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये ती गौतम बुद्धाची मूर्ती ठेवतात, एक असा एक काय म्हणतात डेकोरेटिव्ह पीस म्हणून.
हां.
तर उद्या तो मंदिरातही येऊ शकतो, कारण आपल्याला माहीतच नाही ना काही.
बरोबर. शोपीस.
मुळातून अज्ञानाच्या आधारावर सगळं चालू आहे, तर त्यामुळे ते कसं काय सांगता येणार.
बरोबर.
आलं लक्षात?
हां. हे फार छान महत्वाचं समजलं आज.
हा,
मी तेच म्हटलं कृष्ण इतका जर असा होता की त्याला बाल्यावस्थेपासून त्याला देवत्वाचा त्याचा बोध आहे विष्णू रूपाचा आणि बुद्धाला प्रश्न काय पडतो?
नाही आता नाही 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 आता माझ्या या सांगण्यामध्ये तुम्हाला पुढे पुष्कळ काही गोष्टी रिव्हील होतील. Bruhadaranyak हा जो काही ग्रंथ आहे ना, त्याच्यामध्ये जे मुद्दा सगळे संवाद जे सांगितले त्या संवादातून अनेक गोष्टी स्पष्ट होतील.
हां.
हा, चला ठीक आहे, आशीर्वाद आहे.
बरोबर.
Shri Swami Samarth. हो ना,
ॲक्च्युली हा आहे, म्हणजे आपल्याला माहित नाहीये काय विज्ञान आहे, काय बॅकग्राऊंड आहे आपलं, आणि जे समोर दिसतं ते जैनिझम, बुद्धिझम ह्याच्यावरती जास्त सगळ्यांचं विश्वास बसतो, कारण त्यांचे ते बोलत असतात परत परत सगळे लोक.
हो हो, नाही ते नीतिशास्त्र त्यांच्यातलं बरोबर आहे. म्हणजे तुम्ही जर म्हणेल की बा सत्य बोला, तर ह्याच्यामध्ये काही भेद असायचं कारण नाही आहे.
हा हा. बरोबर.
आणि सत्य हे सत्याचा पुरस्कार त्यांनी महात्मे लोक करतातच. त्याच्यामध्ये गौतम बुद्धांनी किंवा महावीर वर्धमान जे ते 24वे तीर्थंकर होते, ते जे पूर्वज आहेत ते वृषभ ऋषी आहेत, ते आमच्या भागवतामध्ये त्याचा उल्लेख आहे.
हम्म, हम्म,
ते वृषभ ऋषींपासून आहे हा, म्हणजे जो जैनाचा जो जे काही सिद्धांत आहे तो पासून मानत गेलेले, त्या जीन ह्या शब्दापासून जैन शब्द झालेला आहे.
हम्म.
आणि जीन म्हणजे जीवात्मा, समज.
हा.
हा, तर ह्याचा असा तो तिथून आहे. प्रत्येकाचं तत्वज्ञान आपल्याला समजून घेणं एवढ्याकरता आवश्यक आहे की आपलं तत्वज्ञान काय आहे आणि इतरांच्या ह्याच्यामध्ये आपल्या ह्याच्यामध्ये नेमका फरक काय आहे. आणि त्यामुळे संबंध 1000-2000 वर्षापासून तो समाज बदलत का गेला आणि तो वेदवेदांतापासून कसा तो दूर झाला, याचं कारण झाली पाहिजे ना.
हम्म. दूर झालं.
हे आपल्याला आता आपण आणखीनच कुठल्या तरी वेगळ्या ह्याच्यामध्ये संस्कृतीमध्ये येऊन पोहोचलोय की हा असं आहे.
बरोबर. कल्चरच चेंज झालंय आता. <chuckles>
हा चालेल, अभ्यास करा, छान आशीर्वाद.
हा. हो. हो. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
अ, आता समजून घेण्याचा प्रयत्न करतेय मी.
कसे ऐकले? हो, विषय गहन आहे तसा, पण आपण पण समजून घेणं आवश्यक आहे.
मला हां. हां, तेच. हां, समजून घेण्या म्हणजे बऱ्यापैकी लक्षात येतंय, पण असं विस्तार करता येत नाहीये.
छान छान छान, अगदी.
हां, दुसरं असं की नरसोबाच्या वाडीला पारायण केलं, छान झालं. सगळे पारायण
केलं का? झालं? वा वा वा, खूप छान झालं.
त्या दोघांनी मोठे केले, मी छोटे केलं.
वा, छान.
तुम्ही जे सांगितलं त्याचं केलं. हो.
अच्छा, वा, छान छान झाला कार्यक्रम.
खूप सुंदर झालं. 3 दिवस राहिले.
वा,
हो, एकदम छान झालं.
हिंदी कपड़े पहन दर्शन लेना.
तुम्ही औरवाडला जात असता की नाही? औरवाडला गेले होते की नाही?
नाही गडे, काय आहे तिथे?
हा, औरवाडचं मुख्य ठिकाण आहे आणि खरं म्हणजे गुरुजींना ते जास्त इन्स्पायरिंग होईल. ते टेंबे स्वामींनी स्थापन केलेलं आहे. म्हणजे म्हणजे टेंबे स्वामींच्या आधी होतच ते.
बरं, बरं.
मुळातून औरवाड जो आहे ना, तर त्या ठिकाणी अमरेश्वर आहे जो तिथे, म्हणजे मुळातून ते ते जे ठिकाण आहे ते ह्याचं कृष्णा नदी आणि नंतर त्या ठिकाणी 12 वर्ष तपश्चर्या यांनी नरसिंह सरस्वती स्वामींनी केली, बरोबर आहे.
हां. हो. हं, हं.
पण ते नरसिंह सरस्वती तिथे का आले, त्याच्या पाठीमागचा इतिहास माहिती आहे का? त्याच्या पाठीमागचा इतिहास असा आहे की त्याच्या आधीच्या अवतारामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ येऊन गेले.
अच्छा, हां.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात थोडी तुम्ही जाऊन आले म्हणून एक तिथली कथा सांगतो की श्रीपाद श्रीवल्लभ तिथे गेले आणि त्यांच्याबरोबर एक रामस्वामी म्हणून होते त्यांचे शिष्य.
हं. हं, हं.
त्यांनी त्यांना सांगितले की तू इथे 100 वर्ष तपश्चर्या कर आणि नंतर संजीवनी समाधी मी तुला माझ्या पुढच्या अवतारात देईन.
बरं.
म्हणून त्या ठिकाणी त्यांनी तिथे 100 वर्ष तपश्चर्या केली आणि जेव्हा नरसिंह सरस्वतीचे अवतार तिथे आले तेव्हा त्यांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवून त्याला संजीवनी समाधी दिली.
अरे बाप!
पण श्रीपाद श्रीवल्लभ का आले याचं कारण परत सांगतो की तिथे जो आहे ना तो अमरेश्वर तिथे आला, म्हणजे अमरनाथ जो आहे ना, अमरनाथाला प्रसन्न केलं आणि अमरनाथ तिथे प्रसन्न झाले म्हणून त्याला म्हणून तिथे अमरेश्वराचं ठिकाण म्हणून ते प्रसिद्ध होतं पहिल्यांदा श्रीपाद श्रीवल्लभाच्या आधी.
राहिलंच ते. <chuckles> हां. बरं, बरं. हं.
त्यांनी श्रीपाद श्रीवल्लभांना बोलवलं की या ठिकाणी गंगा याचं संगम आहे आणि इथे गुरुस्थान स्थापन करायचं असं आहे.
बरं.
तर ते औरवाडला आहे, ते पुढच्या. आणि औरवाडची जे पूर्ण विकास जो केला तो टेंबे स्वामींनी केला.
अच्छा.
तिथे 64 योगिनीचं मंदिर आहे त्या ठिकाणी.
नक्की जाऊ तिथे, नक्की जाऊ. हां, तिथे जाऊन आलो ना, 64 योगिनीच्या मंदिरात जाऊन आलो.
मग तोच तो औरवाडचा भाग आहे, 64 योगिनी.
हां, मग तिथं त्या गुरुजींनी <unintelligible>
तिथे दीक्षित स्वामींचा फोटो आहे, टेंबे स्वामींचा फोटो आहे.
हो, नमस्कार केला स्वामींना त्यांनी दक्षिणा.
आणि हे अमरेश्वरचं महादेवाचं ठिकाण पाहिलं की नाही, मग तिथे छोटं महादेवाचं ठिकाण आहे.
ते नाही पाहिलं. फक्त ते जिथे शेंगा उपटल्या ते पाहिलं आणि योगिनीचं मंदिर पाहिलं.
हा हा, तर 64 योगिनीचे एक बाजू आहे आणि समोरची जी बाजू आहे ती दत्तात्रयाची आहे.
ते हं. अच्छा.
दत्तात्रयाची मूर्ती आणि त्याच्या बाजूला अमरेश्वर आहे, असं आहे.
ते पाहिलं का नाही लक्षात येईना गडे.
हा, काही हरकत नाही.
<laughs> नमस्कार केला तिथं, पण त्या गुरुजींनी ओळखलं.
हो, बस जाऊन आले महत्वाचं आहे. हा, आशीर्वाद, स्वामी कृपा अखंड राहो.
हो.
बोला, चला अजून कोण कोण बोलतंय, लवकर बोला, वेळ संपत.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. हा बोल रीटा बोल. हा, कैसे हो बेटा? वाह वाह, अच्छे, व्हेरी गुड.
अच्छा. आज त्याने मला सकाळी प्रश्न विचारला की जैसे अपने को स्वामी दादा अपन डायरेक्ट बात कर सकते हैं स्वामी दादा से, वैसे शिव भगवान, गणेश जी, इनसे अपन बात नहीं कर सकते क्या?
हा हा
तर त्याला मी समजून सांगितलं की हे सगळं एकच रूप आहे आणि त्याच रूपात स्वामी दादा आपल्याकडे आलेत, तर आपण खूप नशीबवान आहोत की आपल्याला स्वामी दादा बोलतात आपल्यासोबत.
हा हा
तर त्याला आज मी फोटोज दाखवले सगळे की कसं दत्तात्रय भगवान कैसे है, ब्रह्मा विष्णु महेश के है, फिर उनका अवतार हुआ श्रीपाद श्री वल्लभ, फिर श्री सरस्वती नरसिंह अवतार और उसके बाद आए अपने श्री स्वामी दादा.
<laughs> हा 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 हा, असं बरोबर.
तर असं त्याला मला एक पिक्चर दाखवायचं आहे, छोटं एक हे व्हिडिओ,
बरं बरं. हा हा, दाखवा.
म्हणजे सगळ्याच मुलांना हे कळायला की ऍक्च्युली कसं आहे हे रूप.
नाही, आवश्यक आहे. हो, इन्कार्नेशन हळूहळू बदलत बदलत गेलं आणि मग ते Swami Samarth जे आहेत ते अक्कलकोटचे तिथपर्यंत आला त्या ठिकाणी, आणि ते आजही आहेत सगळीकडे, सगळ्या भक्तांच्या हृदयात आहेत. छान, खूप छान. कसे आहात तुम्ही सगळे? छान आहात?
बाकी व्यवस्थित आहे दादा, सगळं व्यवस्थित चालू आहे, स्वामींची कृपा आहे.
छान, खूप छान.
श्री स्वामी, श्री स्वामी.
आशीर्वाद, आशीर्वाद. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth बेटा, बहुत आशीर्वाद है तुझे. <laughs> चला, हा शिवाजी बोला.
Shri Swami Samarth काका. हा, ते आबरेश्वराचं मंदिर काका औदुंबरच्या जवळ आहे अगदी.
औदुंबर, औदुंबर, औदुंबर म्हणजे ते
औदुंबरला पण दत्तांचं हे स्थान आहे.
दत्त, हा दत्त तिथे त्या ठिकाणी अमरेश्वर चं मंदिर आहे का नाही मला माहिती नाही, पण मुळातून अमरावाडी म्हणून जे अमरपूर किंवा अमरापुरी जे म्हटलेलं आहे ते नरसोबाच्या वाडीला म्हटलंय.
हा. अच्छा अच्छा.
हा, आणि ते अमरेश्वराचं मंदिर औरवाड म्हणून, म्हणजे इथे मनोहर पादुका एका बाजूला आहेत आणि त्याच्या विरुद्ध किनाऱ्यामध्ये ते अमरेश्वरचं मंदिर आहे.
हा. बर बर बर.
असं आहे.
चालेल चालेल, मी पण जाईन एकदा हे करेन.
नाही, जाऊन जरूर दर्शन घ्या जा.
चालेल चालेल. श्री स्वामी समर्थ.
त्याला खूप आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद आहे. स्वामींची कृपा सर्वांवर अखंड राहो. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज.